नमस्कार, आजच्या आताच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीचे दिवस सुरू झाले, तर माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीच्या. आमच्या नवलाई कोतवाल महिला मंडळाचं हळदी कुंकू आहे, म्हणजे आज नाही, संडेला आहे. पण आता आम्ही वाण घ्यायला चाललो, म्हणजे वाण विकत घ्यायला चाललो. म्हणजे काय घेणार हे ठरलेलंच आहे, पण ते आता मी सांगणार नाही. आता जेव्हा मी दुकानात जाणार तेव्हा तुम्हाला ते पाहायला भेटेलच. पण बार्गेनिंग करताना जे महिला भांडणार आहेत ना दुकान दुकानदाराशी, ती खर बघायला खरी मजा येणार आहे. कारण की बार्गेनिंग करायला मग ते शॉपिंग असू दे किंवा कोणती वस्तू, बार्गेनिंग करण्यामध्ये महिला एक्सपर्ट असते. मी पण कोणती वस्तू घेतली तरी मी बार्गेनिंग केल्याशिवाय घेत नाही, मग कोणतीही असू दे. मुलं हसतात मला, काय असं करतेस तू, पण नाही, ती वस्तू घेताना आपण विचार करूनच घेतो. तेच आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजच्या आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि खरं मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला. अशा भांडणार आहेत ना दुकानदाराशी, तू वैतागणार आहे, पूर्ण वैतागणार आहे. तर let's go. काय ठरलं आपलं वाण घ्यायचं?
गजानन मठ. सतरंजी सतरंजी.
सतरंजी. सामान ठरलं होतं ना घ्याय घ्यायचं,
हो, पण तामण नको आता, सतरंजी घेऊया. अरे हे म्हणते आमच्याकडे, ते म्हणते आमच्याकडे, मग कशाला घेत?
सगळंच आहे.
सतरंजी कशी उपयोगाची वस्तू आहे ना.
पण मी अचानक बोलली सतरंजी, मस्करीमध्ये बोलली, ते खरं का ठरलं, एकदम फायनल झालं.
हो, म्हटलं तुम्ही बोलला तेच करूया. सतरंजी सगळ्या आपल्या कामाची आहे ना.
हो, आंटी आंटी आंटीने मला सपोर्ट केला.
पाहुणे रावण्याने तर बसू शकतो.
आता उतरलं बोलतो मग मान
बोला बोला.
आधीच मान चमकली इकडे आयडी लावून कंटाळा आला मला.
हो काय?
बोलतो सकाळी लावून मग चालून बरं झालं जरा.
त्याचे शूट करते ते सांगा.
ओय, टकू.
संजूताई, आपण हळदी कुंकूला आपलं किती वर्ष झाले?
किती वर्ष झाली? दोन हजार तेरा पासून चालू केलं ना आपण.
हा,
अगोदरच आता माहिती नाही.
जास्त
नाही नाही, दोन हजार तेरा पासून चालू केलं ना.
आपलं आधी हा दोन
आणि
आतापर्यंत आपले किती वाण झाले? काय काय घेतलं? कोणते कोणते वाण घेतलेत आपण?
अकरा झाली ना.
कोणते कोणते वाण घेतले?
आता काय लक्षात नाही राहिलं ना.
आपण भरपूर घेतले. हा
कोणते नावं तर सांगा वाण वाणांची.
हा, पहिले ते आपण आरतीचं ताट घेतलं ना पहिल्याच, म्हणजे तेव्हा पैसे शंभर शंभर.
तुझ्याकडे आली
हा, तुमच्याकडे हळदी कुंकू केले तेव्हा आरतीचं ताट सुरुवात तुमच्यापासून केली ना.
हो हो, उमेश नगरला होतो तेव्हा मी.
हा हा, नंतर कलश घेतले, नंतर कढई घेतल्या, परात घेतली, नंतर हंडे घेतले अन्नपूर्णेच्या मूर्तीसकट, नंतर साड्या घेतल्या, कंटेनर घेतले, समई घेतल्या, नंतर ब्लँकेट घेतल्या, नंतर ताटं घेतली आणि चादरी, आणि आता सतरंजी
परत साड्या घेतल्या, चादरी चादरी घेतल्या.
हा,
झाली. बारा वानं झाली.
बारा वाहनं झालीत ना.
हम्म.
नाही, पंचवीस झाले हळदी कुंकूला.
हा, झाले असतील पण आपल्या म्हणजे अगोदरच माहिती नाही मला.
तर आता आम्ही उल्हासनगरला चाललो आहोत आणि ते खास जे दुकान आहे तिथे सगळं ब्लँकेट
तो म्हणजे आता कसे विशेष का
हो ना, हो ना.
पासून सतरंजी वगैरे सगळं भेटतं का?
ते तिला ते सतरंजी, ब्लँकेट,
तिथलं सुद्धा खूप आहे तिला.
तुझी काढून तुमच्या हातात दिलंय.
टॉवेल काय पाहिजे ते नाही नाही, असं नाही, काढून नाही वहिनी.
हम्म, सगळं Galicia वगैरे.
आता भांडी वगैरे सगळे घेऊन झाले.
दोन वर्ष बंद. भांडी नाही देते, भांडी नाही.
नाही नाही, आमच्या हळदी कुंकूमध्ये सगळे भांडी वगैरे घेऊन झाले. आता सतरंजी घ्यायचं.
हा.
गेल्या वर्षी चादरी घेतलेल्या, आता या वर्षी सतरंजी ठरलंय.
चादरी.
घेते ना
एक घ्यायची, दोन घ्यायच्या?
वाढवलाय तेव्हा
एकच घ्यायची, दोन ते
एकच ना.
वाढून दाखवून पण आम्हाला.
जास्त होतंय ना पण वहिनी, एकीचा
हो.
तेच ना.
सपोर्ट नाहीये तो, सगळ्यांनी मिळून करतोय म्हणून आहे ना.
तर आता थोड्या वेळातच पोहोचू आम्ही हळदी कुंकूचं वाण घ्यायला, म्हणजे सतरंजी घ्यायला जाऊ.
एक एके दोघींनी होत नसतं ते, आपण सगळ्यांनी एकत्र येतोय म्हणून आहे.
आता बघूया कोण आता प्राईस करा, कमी प्राईस करायला कोण एक्सपर्ट आहे? प्राईस कमी करायला एक्सपर्ट कोण आहे?
संजू, संजू आणते. असं नाही, आपण सगळ्यासारखे होतो.
मग सोडायचं ना दुकानवाल्याला आपण.
काम
असं डार्क कलर नाही का?
आहे ना, कलर आहे तर दोन तीन कलर. इससे बड़ा नहीं है, ये छोटा है.
छान आहे हा पण, मस्त आहे. पण दुसरा कलर बघा ना, तो बघा, तो समोर मरून आला.
छोटा आहेत पण.
ये छोटा है, ज, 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 जरा बड़ा चाहिए था.
तर याला समजू शायनिंग खूप आहे, छान आहे.
छान शायनिंग. हा बघा, सुंदर आहे.
नाही, छान आहे. गाडी म्हणजे काय ते?
देने का नहीं, हल्दी कुमकुम देने का सबका सब नहीं, देने का नहीं, हमको भी चाहिए सबको.
घरी महिला मंडळ आल्यात ना, घरी आपला हळदी कुंकू असतो ना घरचा, तेव्हा अंतरायचं.
पालखी येते तेव्हा पण हाताला छान वाटेल ना.
हम्म हो.
पालखी जरा येते तेव्हा पण ना संजू?
वो बरं आहे ना.
पालखी आपण जायचं तेव्हा हाताला पण छान वाटेल.
करते ना, नव्वद पीस घ्यायचे.
काय आहे म्हणतात?
साडेतीनशे, साडेतीनशे. लेकिन ये शाइनिंग ऐसा ही आएगा ना, शाइनिंग?
काय ते साडेतीनशे? धोने के बाद जाएगा नहीं ना?
नहीं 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 देना. बार बार आना चाहिए आपके दुकान पे.
खराब नहीं होगा.
भाव करके हमको भी अच्छा लगता है, आपको भी.
हिंदीची पूर्ण वाट लागते. अहो, आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही इथे आलो तुमच्या दुकानात.
हमारी देवी का नहीं नहीं, आपको हमारी देवी आपको अच्छा सक्सेस देगी.
अच्छा.
नाही नाही, आपल्या देवीचं नवलायचं म्हणजे हे आहे वहिनी. काय क्या बोलेगा क्या?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, चला.
आपली मराठी भाषाच वापरा.
तीनशे तीनशे.
अरे, गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.
झटकून टाक ती राख, नव्याने जाग, पेटू दे आग.
गर्व आहे मला, मी महाराष्ट्रीयन आहे.
फायनल झाली ना?
हा, फायनल फायनल.
तीनशे
चोवीस तीनशे दहा रुपये सांगा.
तीनशे दहा. मी कशाला, तुम्ही बोललात, मला बोलायची गरजच नाही.
खाली दो सौ रुपये एक्स्ट्रा पड़ा, तीन सौ रेट, दो सौ रुपये एक्स्ट्रा.
अच्छा, चला, Galicia फायनल झालं.
पाणी पी बरोबर.
आपण हळदी कुंकूचं वाण काय घ्यायला आले होतो? सतरंजी.
तुरंत घेतला काय?
पण घेतलं काय? Galicia.
गाली
फायनल केला आपण, त्याला रडवलं आपण. दोन तीन दुकानं आम्ही फिरलो, त्यानंतर आम्ही त्या दुकानात फायनल केलं आणि आपल्या बजेटमध्ये बसेल असं गालीचा भेटलंय.
आमचा पुढचा विचार केला पण नाही ना आपण.
छान आहे, कलर पण मस्त आहेत, आवडती सगळ्या सगळ्या महिलांना आवडणार, नक्कीच आवडेल.
आपण घरचा विचार केलाय का? आपण बायकांचा विचार केला.
हळदी कुंकूची शॉपिंग कशी झाली?
छान झाली. मस्त मस्त, हा मस्त.
आवडला? गालीच्याचे कलर कसे होते?
छान होते, छान होते.
मस्त ना, कलरफुल एकदम डार्क, महिलांना आवडतील.
हा, मस्त आहे. आवडतील आवडतील.
आता हळदी कुंकू आपला कार्यक्रम असेल ना तेव्हा कळेल.
हो हो हो.
फोटो तर आपण पाठवलेत ग्रुपला, पण आता कमेंटमध्ये पण आपल्याला समजेल की आवडली की नाही आवडली. कांता वहिनी, तुम्हाला काय बोलायचंय?
काय ना, छान आहे.
चार तास फिरलोय आपण, तीन तीन चार चार दुकानं फिरलोय. चारशे रुपये साडेचारशे रुपयाचा गालीचा आपण कितीला घेतला?
तीनशे दहा.
तीनशे दहाला घेतलाय. बजेट. आता आम्ही आलो डोंबिवलीला थोडा नाश्ता करायला. तीन दुकानं फिरलोय, किती चार तास आपण फिरतोय.
पाच तास झाले, दोन वाजल्यापासून सात आठ वाजल्यापासून.
हो, वाजले किती? आठ वाजलेत. आता घरवाले आम्हाला चांगलं ओरडणार आहेत, तरी सुद्धा आम्ही नाश्ता करायला भूक लागली आम्हाला. आता नाश्ता केला की आम्ही घरी जाणार. आणि आता पुढचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल हळदी कुंकूचा, नवलाई हळदी कुंकू आमचं महिला मंडळाचं, तर त्या तो ब्लॉग तुम्ही नक्की बघायचा आहे. आता आमचा हा ब्लॉग मी इथे एंड करते. मस्त छान गालीचा आम्ही फायनल केलं आहे हळदी कुंकूसाठी. तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे गालीचे किती मस्त छान छान नवीन नवीन कलर आपल्याला बघायला भेटले आणि ते सगळे कलर आम्ही आता सिलेक्ट केलेत, फायनल झालं आहे. तर आता सगळ्या महिलांना काय आवडणार आहे की नाही आवडणार तर आता हळदी कुंकूमध्ये समजेल. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमचं हळदी कुंकूचं वाण तुम्हाला आवडले की नाही आवडलं तेही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हळदी कुंकूमधले मधल्या जेवढ्या महिला असतील ज्या हळदी कुंकू करतात त्यांना जर कळत नसेल की बाबा आपण काय वाण घ्यावं, तर हे जर तुम्हाला गालीचा आवडलं तर तुम्ही पण म्हणजे प्लॅनिंग करून असा गालीचा घ्या, बरोबर ना? हं. तर आम्ही आता घेतलं आहे, तर तुम्ही आता विचार करा. तर इथेच ब्लॉग एंड करते. Okay, tata, bye bye. Bye bye करा. हॅपी मकर संक्रांत बोला.
आमच्याकडे आमच्याकडे.